दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय गृहमंत्री नामदार अमित शहा हे उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत असून ते जळगाव येथे युवकांच्या मेळाव्याला मार्गदर्शन करतील, असे प्रतिपादन शिरपूरचे आमदार श्री काशीराम दादा पावरा यांनी केले. येथील एस एम पटेल हॉल येथे श्री अमित शहा यांच्या दौऱ्यानिमित्त आयोजित भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेत विकसित भारताचे स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्याचे सामर्थ्य युवकांमध्ये आहे, म्हणूनच युवक मेळाव्याचं आयोजन केलं असल्याचंही ते म्हणालेत. याप्रसंगी शिरपूर शेतकरी सूतगिरणीचे चेअरमन श्री भूपेशभाई पटेल, भाजपचे जिल्हा अध्यक्ष श्री बबन चौधरी, नंदुरबार लोकसभा प्रमुख श्री तुषार भाऊ रंधे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष श्री देवेंद्र पाटील, शिरपूर विधानसभा प्रमुख श्री के डी पाटील, तालुका भाजप विस्तारक श्री कैलास पावरा, सांगवी मंडल अध्यक्ष श्री सत्तारदादा पावरा, भाजप आदिवासी आघाडी धुळे जिल्हा प्रमुख श्री जयवंत पाडवी, महिला आघाडीच्या सौ संगीता देवरे, सौ स्मिता नाईक, ॲडव्होकेट शालिनी सोनवणे, सौ आशा पुरे, सौ प्रभाताई कोकणी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. शिवाय दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी शंकर नाना मंगल कार्यालयात युवती सभेचे आयोजन देखील करण्यात आले असून आजची बैठक ही केंद्रीय गृहमंत्री नामदार अमित शहा यांच्या उद्या नियोजित उत्तर महाराष्ट्र दौऱ्यानिमित्त बोलाविण्यात आली होती. Majha Khandesh News bureau, Shirpur.